नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. हवामान बदलाचे चटके सर्वाधिक बसतायत ते शेतकऱ्यांना, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी सोपा मार्ग काही सापडत नाही. दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या नैसर्गिक आपत्तीच्या चक्रात शेतकरी पूर्णपणे अडकून पडलेला आहे. दुसरीकडे अन्नसुरक्षेची चिंता जागतिक पातळीवर अनेक देशांना वाटू लागली आहे. वाढत्या लोकसंख्येचा विचार करता 2050 पर्यंत जगातील एकूण शेती क्षेत्रातून 60% अधिक उत्पादनाची गरज निर्माण झालेली असेल. हवामान बदलांचा केवळ शेती क्षेत्रालाच फटका बसेल असं नाही, तर मानवी श्रमालाही म्हणजेच मजुरांच्या, कामगारांच्या श्रमालाही त्याचा फटका बसेल. त्यामुळे आडकाठी होईल आणि कामगारांची क्रयशक्ती जवळपास 70% कमी होईल असा अंदाज अलीकडेच झालेल्या एका संशोधनातून मांडण्यात आला आहे. आता तुम्ही म्हणाल, आधीच मजूर टंचाईनं आम्ही बेजार झालेलो आहेत बाबा, त्यात आता हवामान बदलांचा मानवी श्रमावर म्हणजेच कामावर, काम करण्याच्या क्षमतेवर काय परिणाम होईल हे म्हणजे भलतंच कठीण दिसतंय. या संशोधनात काय मांडण्यात आलंय, संशोधन नेमकं केलंय कोणी, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. तर ग्लोबल चेंज बायोलॉजी या जर्नलमध्ये हे संशोधन प्रकाशित करण्यात आलंय. त्यामध्ये भारत आणि पाकिस्तानसारख्या देशात हवामान बदलांमुळे 40% कामगारांच्या म्हणजेच शेतमजुरांच्या क्षमतेत घट होईल असं भाकीत करण्यात आलंय. एवढंच नाही तर आग्नेय आणि दक्षिण आशिया, पश्चिम आणि मध्य आफ्रिकेसोबतच उत्तर दक्षिण अमेरिकेतील भागात कामगारांची कार्यक्षमता 70% कमी होण्याचा अंदाज आहे. हे संशोधन केलंय अमेरिकेच्या इलिनॉय विद्यापीठातील प्राध्यापक गेराल्ड नेल्सन यांनी. त्यांचं म्हणणं आहे की हवामान बदलांचा फटका फक्त पिकांना बसतोय असं नाही, त्यामुळे अन्नसुरक्षा धोक्यात येते हे खरंच आहे, पण फक्त शेती पिकं आणि जनावरच हवामान बदलाची झळ सोसतायत असं नाही, तर त्यासोबतच शेतमजुरांवर सुद्धा हवामान बदलाचा परिणाम होईल. आता तुम्ही म्हणाल, मजुरांवर हवामान बदलांचा परिणाम होणार तरी नेमका कसा? तर सांगतो. नेल्सन म्हणतात की वाढत जाणाऱ्या उष्णतेमुळे शेतमजुरांची काम करण्याची क्षमता कमी होऊ शकते, म्हणजेच वाढत्या उष्णतेमुळे शेतमजुरांना थकवा अधिक जाणवू शकतो असं नेल्सन सांगतात. या संशोधनात नेल्सन यांनी शारीरिक कार्यक्षमता मोजण्यासाठी संगणकीय मॉडेल्स वापरले आहेत आणि मग सावलीत बसून काम करणाऱ्या व्यक्तींशी या उष्णतेत काम करणाऱ्या व्यक्तींची तुलना करून हे निरीक्षण नोंदवली आहेत. या संशोधनात अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, त्यांना ती जाणवली आहे. ती गोष्ट काय, तर थंड वातावरणात क्षमता अधिक असते काम करणाऱ्यांची, असंही नेल्सन सांगतात. आता यावर उपाय म्हणून नेल्सन यांनी उष्णतेच्या संपर्कात न येणाऱ्या व्यक्तींची कार्यक्षमता तपासली आहे आणि त्यांच्या कामाच्या क्षमतेत 5 ते 10% सुधारणाही त्यांना दिसून आली आहे, असंही नेल्सन यांनी सांगितलेलं आहे या संशोधनात. आता राहिला मुद्दा तो ठीक आहे, प्रॉब्लेम लक्षात आला, पण यावर उपाययोजना काही सुचवण्यात आलेल्या आहेत का? तर हो, सांगतो. यामध्ये उपाययोजनासुद्धा सुचवण्यात आलेल्या आहेत. या संशोधनात यांत्रिकरणावर भर देण्यासोबतच हवामान बदलांना रोखण्यासाठी काही उपाय सुचवलेत. नेल्सन यांचा कृषी यांत्रिकीकरणावर यामध्ये मोठा भर दिसतोय. त्यांचं मत असं आहे की कृषी यांत्रिकीकरण शेतातील मानवी श्रमाची जागा घेईल, त्यामुळं बदलत्या हवामानात यांत्रिकीकरण तग धरेल आणि त्यामुळं अन्न सुरक्षेला आधार मिळेल. थोडक्यात काय, तर हवामान बदलाच्या संकटाचा मानवी क्षमतेवर होणारा परिणाम अधिक गंभीर ठरणार असला तरी त्यावरती यांत्रिकीकरण हा उपाय असू शकतो. त्यामुळे केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं हवामान बदलाकडे दुर्लक्ष करू नये असं सुद्धा अनेक जाणकार सांगतात. या माहितीसोबत मी थोडंसं इथेच थांबतोय. या अहवालाबद्दल, या संशोधनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला उष्णतेचा शेतात काम करताना काय त्रास होतो, थकवा जाणवतो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.